कसं सांगूया ऋषीला जा। मी जाऊ मी जी आयडिया काढली ना चिठ्ठी देण्याची तीच बरी असं तर मी नाही सांगू शकत पण तसं तर मी नक्की सांगू शकते थांब ना मग काय करते काहीच नाही मी दिलेली चिठ्ठी वाचली का हा आली मायापर्यंत म्हणून चालू म्हणलं आता गाठ घ्यावा लय ले भरलेली तरी चिठ्ठी हो ना वाचली ना मग आवडली ना तुला काळजा जवळच ठेवली डायरेक्ट घेऊनच छंडतोय मी मीच भारी लिहिलंय ना मी ते सगळं माझ्या मनापासून लिहिलंय माहितीये का फक्त तुझ्यासाठी प्रिय ऋषी बर डाळिंबाचा जसा भाव वाढलाय तसा तुझा ही भाव माझ्या मनात वाढलाय तू ज्या प्रा ज्याप्रमाणे शेतकरी डाळीबाल जपतो त्याचप्रमाणे मला तुला जपायची तयारी आहे ते पण आवश्यभरा हे नाही लिहिलं त्याच्यात मी माझ्या मनातून सांगते हम्म काय दिलं ही डाळिंबाला जसा भाव आहे तसा तू भाव नको खाऊस मी कधी भाव खाल्ला आता सांगते रे वेळ निघून गेल्यावर जसं डाळिंबाचं मार्केट पडत तसंच तुझं मार्केट माझ्या मनातून निघून जायच्या आत हो मन तुझीच वैष्णवी लकात एवढं लिहिलं वय हो ना फक्त तुझ्यासाठी लय कष्ट घेतलं असत्या ना असं सांगता येत नव्हतं ना म्हणून म्हंटल चिठ्ठीत लिहून सांगा म्हणजे तुला समजेल मग डाळिंबा बरोबरच माझी बरोबरी केली नाही खरं आहे तुझं मला आता ते माझं प्रेम व्यक्त करण्याची एक पद्धत आहे तुला जाऊ दे बघ तू तर नाही कधी केलं मी केलं तर त्याच्यात पण तुला, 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 तुला प्रॉब्लेम आहे नाही नाही केलं लय भारी केलं तू आता काय सांगायची हो का जवळ ठेवतो मी डायरेक्ट कसल नाही असं खालते खिशात नाही कुठे आणि मला जवळ तुला पण ठेवतो ना खिशात काय मग मी तुझा होकार समजू नाही तस नाही काही पण करीन विचार मी माझ्या मनात नव्हतं तसं अरे इथं प्रपोज करतो केला तू पण विचार करून सांगतो अरे तसं नाही पण तो चिठ्ठी लिहिली ती जर दुसरं कोणी बघितली असती तर मग तो डाळेंबन एक असतं भाऊ निघला असता सगळा मार्केट दगा तगाच पडला असत हाय का नाही काही काय बोलतोस मग ते जाऊ दे मी एवढे दिवस झाली तुझ्या माग मागे फिरते तुला कळायला पाहिजे होते तू स्वतःहूनच विचारायला पाहिजे होत त्याला माहिती होतं ऋषीलाच द्यायची सगळ्या समजते पण तुला समजत नाही तुलाच माझ्या नजरात प्रेम कसं दिसत नाही का माहिती सगळ्यांना दिसतंय नाही नाही दिसतंय दिसतय तू अशी गळ्यात पाटी छिंड ती काका पळावली तुझ्या सगळ्यांना डोळ्यात बघावं लागतं त्याला डोळ्यात माझं प्रेम दिसतंय तो कधी बघूनच नाही दिलं डोळ्यात काय दिसत मला नाही दिलं तर काय दिसन बघ ना मग आता आस आस प्रेम नाही दिसत आता असत का माणसं कोणसं लय बाबा तुझं असं कर तुझं रेडस कर रे मंद मी एवढं प्रेम करते दिसत तरी पण हे बघा ते बघा हे कसलं करते लग्न करेल मी आपण लग्न करू करू पण आधी शिक्षण होऊ होते पूर्ण होईल ना आपण तू प्रेम तर करतो पर्यंत एकमेकाला ओळखू अजून जास्त मग मग करू लग्न चालतंय ना मग मग मी हो समजे ना लगेच कस सा, सांगतो म्हणतोय ना मी मी नाहीतरी म्हणलंय का तुला सांगतो काही लवकर सांग का सांगितलं सांग ना जसं डाळिंबाचा भाव पडतो तसं तुझ्या माझ्या मनातलं तुझं मार्केट पण पडेल लवकर सांग मी दुसरं कोणतरी येणार मार्केट मध्ये म्हणायचं मार्केटमध्ये तूच आहे सध्या सुरत चव्हाण नाही नाही मी लगेच मध्ये दुसरं येणार का तुझे दे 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 तू तुझे सध्या आणि माझ्या मनात मार्केट मध्ये सगळीकडे फक्त तू आणि तूच मग काय म्हणते भाऊ पडत म्हणून माझं ते म्हणायचं असत रे पण तुम्हाला लवकर हो बोल डोक्यात पण ते डाळिंब भाऊ चे यायला बरं जाऊ दे डाळिंबाला मारगोळी तू कधी हा म्हणते ते सांग बस जाऊ दे बस कुठे फिरायला मग मी हा समजते हा मग समज तुला काय तेवढ्याला जोर आहे प्रेम आहे माझं तुझ्यावर प्रेम मारते ना तुला